धर्मशालामध्ये सुरू असलेला पंजाब विरुद्ध दिल्ली सामना सध्या थांबवण्यात आलाय. सामना सुरू असताना अचानक स्टेडियममधले फ्लडलाइट्स बंद झाले. सामना अधिकाऱ्यांकडून तांत्रिक समस्येचं कारण सांगण्यात आलंय, पण Pakistan च्या ड्रोन हल्ल्यामुळे हा सामना थांबवला असू शकतो अशी शक्यता आहे. धर्मशालामध्ये सध्या हा सामना सुरू होता. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय साळवी. विजय, काय नेमकं घडलंय या ठिकाणी?
अमोल, पंजाब आणि दिल्ली तू म्हणालास त्यानुसार हा IPLचा सामना ऐनवेळी थांबवण्यात आलेला आहे. अधिकृतरित्या जर कारण सांगायचं झालं तर ते फ्लडलाइट्समध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याचं कारण देण्यात येत आहे. पण आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की या स्टेडियममधला यापुढचा जो सामना आहे तो अहमदाबादला होणार आहे. त्यामुळे सध्याची भारत Pakistan तणावाच्या पार्श्वभूमीवर जो काही निर्णय घेण्यात आलाय तेच जर याच्या मागे कारण असू शकेल तर आपल्याला त्या दृष्टीने काही गोष्टी समजून देखील घ्याव्या लागतील. अमोल.
निश्चितपणे अचानकपणे इथले फ्लडलाइट्स बंद करण्यात आले आणि त्यानंतर हा सामना थांबवण्यात आला. आणि भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विशेषतः सीमारेषेच्या परिसरामध्ये, बॉर्डरपासून जवळ असणाऱ्या परिसरामध्ये सध्या हे घडताना दिसतंय. धन्यवाद विजय या सविस्तर माहितीबद्दल. Pakistan च्या ड्रोन हल्ल्यामुळे हा सामना थांबवला असू शकतो अशी सध्या शक्यता वर्तवण्यात येते.